माहेरपणासाठी येणाऱ्या गौराईचे म्हणजेच गौरीचे लिंबलोण उतरवून स्वागत केले जाते. त्यातच 1 सप्टेंबरला सालाबादप्रमाणे यंदाही थाटामाटात गौराई विराजमान झाले आहे. येणाऱ्या पाहुण्यांचे असे स्वागत करण्याची परंपरा आहे. विशेषतः घरी येणारी पाहुणी जर माहेर वाशीन असेल तर तिचे कौतुकही खास वेगळेच केले जातात. माहेरी येणाऱ्या गौरीचे म्हणजेच देवी पार्वतीचे स्वागत कौतुकाने उत्साहाने केले जात आहे. गौरींचे घरोघरी आगमन होत आहे. गणेशाचे आगमन झाल्यानंतर लगेच गौरींचा सण येतो. भाद्रपद शुद्ध पक्षाच्या ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींचे पूजन केले जाते, म्हणून त्यांना ज्येष्ठ गौरी असेही म्हटले जाते. गौरींचे अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केले जाते. म्हणजेच आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी आणल्या जातात, दुसऱ्या दिवशी पूजन आणि गोड पक्वानाचा जेवण देऊन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जातात. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.